मुलांनो, आज आपण पाहूया पन्नास समानार्थी शब्द. दागिना, अलंकार. दुर्धर, कठीण. धनुष्य, चाप. धन, संपत्ती. धवल, पांढरे. उत्पन्न, मिळकत. उपासना, भक्ती. उत्साह, आवेश. उसंत, फुरसत. उषा, पहाट. उणीव, कमतरता. उपहास, चेष्टा. उभा, सरळ. उमेद, हिम्मत. उत्सुक, उत्कंठित. उद्दाम, उद्धट. एकटा, एकाकी. एकमोडी, एकमार्गी. एकवार, एकडा. एकाएकी, एकदम. कथा, गोष्ट. कपाळ, ललाट. करार, वचन. करमणूक, मनोरंजन. कच, माघार. कठोर, निर्दयी. कवच, आच्छादन. कविता, काव्य. कष्ट, श्रम. कल्याण, हित. कन्या, मुलगी. कपाळ, ललाट. कबूल, मान्य. कमळ, पंकज. ऐदी, आळशी. ऐक्य, एकी. एहसान, उपकार. धरती, धरणी. कील, खिळा. कुटुंब, परिवार. कुशल, हुशार. कुत्रा, श्वान. केश, केस. कुरापत, खोडी.
बुद्धिमान, चतुर. कपडा, वस्त्र. काळजी, चिंता. गरम, उष्ण. गणपती, गजानन. घोडा, अश्व. मुलांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.